सोलापूर शहर मध्य ही विधानसभा काँग्रेसकडे आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी नेतृत्व केले आहे. झालेल्या लोकसभेत माकप, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट यांची महाविकास आघाडी झाली होती. लोकसभेच्या निवडणुकीत माकप, शिवसेना, राष्ट्रवादी यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार केला आणि त्यांना निवडूनही आणलं. आता लोक विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर मध्य विधानसभेची जागा महाविकास आघाडीतून माकपला सोडण्यात यावी अशी मागणी माकपचे नेते माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षाला विधानसभेत जागा देण्याचे आश्वासन ठरले होते. त्याप्रमाणे शहर मध्य विधानसभेची जागा माकपला सोडण्यात यावी असा आग्रह नरसय्या आडम यांच्यातर्फे स्वर्गीय सीताराम येचुरी यांनी धरला असल्याचे बोलले जाते. दरम्यान माकपचे नेते सीताराम येचुरी यांचे निधन झाल्याने नरसय्या आडम यांच्या पाठीमागचा राजकीय वरदहस्त निखळला. शहर मध्यची जागा ही माकपला सुटेल असा विश्वास नरसय्या आडम यांना होता. याच पार्श्वभूमीवर त्यांनी सोलापूर मध्यमधील सर्व समाजाचे मेळावे घेतले. अल्पसंख्याक समाजाचाही मेळावा घेतला. मात्र सोलापूर शहर मध्यमधून काँग्रेसकडून मुस्लिम समाजाने लढावे असा प्रचार चालू असल्याचा आरोप नरसय्या आडम यांनी केलाय. शहर मध्यच्या उमेदवारीसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, सुशीलकुमार शिंदे यांना भेट घेतल्याचे त्यांनी सांगितले. फक्त काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे सोडून सर्व नेते कामगारांचा नेता विधानसभेत असावा असा विचार मांडला. मात्र सुशीलकुमार शिंदे यांनी हायकमांडचा निर्णय आल्याशिवाय बोलणार नाही असं सांगून हात झटकण्याचा प्रयत्न केल्याचे माकपचे नरसय्या आडम यांनी बोलून दाखवले.
नारायण राणे हे चांगले मित्र आहेत माझे, पण त्यांचे चिरंजीव वाटेल तशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात. मुस्लिम समाज म्हणजे हा शत्रू समजल्यासारखं बोलतात. या देशातले मुस्लिम, दलित, हिंदू एकत्रित असल्यामुळं आपला देश एक आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून त्यांना आव्हान दिलं, ते सुधरतील अशी अपेक्षा आहे. नाही सुधरलं त्यांना त्यांचे परिणाम भोगावे लागतील.
आपण महाराज झाले तर अटक करणार होतो ते रामगिरी महाराजाला बेडा घालू असं म्हणत.
आमदार झाल्यावर रामगिरी महाराजांना बेड्या घालतो म्हणून.
मी आमदार झाल्यानंतर श्री रामगिरी महाराजवर 7 दावे दाखल आहेत, गुन्हा नोंद आहे.
श्री रामगिरी महाराजांना मुख्यमंत्री वर्षावर बोलवतात, केसालाही धक्का लागणार नाही असं स्टेटमेंट देतात. भारताची घटना आहे, कितीही मोठा माणूस असेल, त्यांनी कायद्याचा भंग केला असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ती जर होत नसेल, आमदार झाल्यानंतर ही मागणी लावून धरेन आणि बेड्या घालायला भाग पाडू.